नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. आज TETचा पेपर पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 केंद्रामध्ये TETची परीक्षा होऊ घातलेली आहे आणि या परीक्षासाठी राज्यभरातील जवळजवळ 4.75 लाख जे काही TET धारक आहेत, पात्रताधारक आहेत, ते बसलेले आहेत, अर्ज केलेले आहेत. आणि TET परीक्षेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला AI म्हणूया, त्या पद्धतीनं ओळख घेऊन त्या पद्धतीनं परीक्षा घेत असताना किंवा परीक्षा एंटर करत असताना त्या पद्धतीनं परीक्षार्थीची ओळख म्हणून AI intelligence त्या ठिकाणी परीक्षा घेत असताना चौकशीसाठी किंवा त्या ठिकाणी कुठलाही विद्यार्थी डम्मी बसू नये किंवा गैरव्यवहार होऊ नये म्हणून प्रशासनानं त्या ठिकाणी खातिरदारी घेतलेली आहे आणि AIचा वापर करत आहेत. मात्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी परीक्षा होत असताना आज अतिशय निंदनीय अशी घटना घडलेली आहे. कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी कोल्हापूरच्या जिल्ह्यामध्ये कागल आणि राधानगरी या तालुक्यामध्ये हा पेपर फोडण्याचा प्रयत्न काही टोळींनी केलेला आहे आणि नेमकं त्याची पडसाद किती उमटलेत हे अजून अद्याप स्पष्ट केलेलं नाही किंवा स्पष्ट झालेलं नाही. मात्र एकीकडे त्या ठिकाणी TETचा गैरव्यवहार जे की अगोदरच अन्य अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शिक्षण परिषदेच्या आयुक्तांनीच आपल्याला माहिती आहे 2019मध्ये जो काही TETचा गैरव्यवहार आहे तो आपल्याला निदर्शनात आलेला होता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला होता. त्या ठिकाणी 9501 विद्यार्थी जे आहेत त्याच्यामध्ये बाद करण्यात आलेले होते TETचा गैरव्यवहार करून. अन्य अधिकारी त्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यावर कार्यवाही करण्यात आलेली होती. मात्र आज काही परीक्षार्थ्यांनी मिळून किंवा काही पर्यवेक्षक आहेत त्यांच्या माध्यमातून आणि काही एजंट्सच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल आणि राधानगरी या ठिकाणी पेपर फोडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करण्यात आलेला आहे. मात्र अद्याप आपल्याकडे त्याच्यामध्ये काय घटना घडलेली आहे, खरंच पेपर फोडला गेलेला का, यावर त्या ठिकाणी कायदेशीर पोलिसांनी हस्तक्षेप करून त्यांच्यावर 7 जणांवर त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहे. अशीच अफवा जी आहे ती सकाळपासून माझ्या कानावर आलेली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी अशी विद्यार्थ्यांकडे जी अफवा आहे ते पसरलेली होती आणि या अनुषंगाने पेपर फोडल्याची किंवा पेपर आमच्याकडे लीक झाला अशी अफवा आलेली आहे. जर त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला असेल आणि ह्या अफवा जर नांदेडपर्यंत पोहोचल्या असतील, मला 2-3 अभियोग्यताधारकांचा फोन आलेला, भावी शिक्षक आहेत, प्रशिक्षणार जे काही TET परीक्षार्थी आहेत यांच्याकडनं फोन आलेला होता आणि तिथे फोडलेला पेपर किंवा फोडलाय किंवा नाही फोडला याची जी काही आता पेपर चालू आहे सायंकाळपर्यंत त्याची खातिरदारी म्हणजे यथोचित जी काही माहिती आहे ते सायंकाळपर्यंत कळेलच, नेमकं कुठे काय झाले, कशा घटना घडल्या. तर मात्र तिथे घडलेली घटना आणि इथे पसरलेली अफवा असेल किंवा याच्यामध्ये वस्तुस्थिती काय आहे हे लक्षात आल्याच्या नंतर कळेल की खरंच पेपर फोडला आहे आणि टोळींनी त्याचा यशस्वी फोडला आहे आणि त्याचा गैरव्यवहार केला गेला आहे, अजून काय काय केलं गेलं आहे. अशा पद्धतीनं शिक्षकांना TET बंधनकारक केले सुप्रीम कोर्टाने आणि ही TETची परीक्षा अतिशय प्रतिष्ठेची असणार आहे, कारण त्यांचा जॉब जो आहे शिक्षकांचा जाणार आहे. भावी शिक्षक पात्र आहेत, एकदा नाही 10 ते 15 वेळा TET आणि CTET pass आहे, तर भावी शिक्षक हा प्रकार करू शकत नाहीत. मात्र शिक्षकांनी मध्यंतरीच्या काळामध्ये 1.5 लाख 2 लाख रुपये देऊन तुम्हाला TET pass करून देऊ असं एजंट्सचे कॉल अन्य शिक्षकांकडे गेलेली होती आणि अशा अफवा पसरलेल्या होत्या. ह्या अफवा जर पसरलेल्या असतील तर आजपर्यंत त्याला आम्ही अफवा म्हणून गृहीत धरलो आहे. पण असं जर टोळी पेपर फोडत असताना ही टोळी यशस्वी जर झाली तर याच्यामध्ये खूप मोठा गैरव्यवहार होणार आहे. तर असं जर काही निदर्शनात आलं तर ही TETची परीक्षा आम्ही पूर्णपणे रद्द करणार आणि या संदर्भामध्ये लवकरच परीक्षा परिषदेचे आयुक्त आणि अध्यक्ष बेडसे साहेब, आयुक्त श्रीमती अनुराधा बोक यांच्याशी संवाद साधणार आहे. थोड्या वेळाखाली मी प्रयत्न केला आहे अध्यक्षांसोबत, पण ते व्यस्त असणार आहेत परीक्षा कंडक्ट करत असताना, त्या ठिकाणी मुख्यालयामध्ये ते व्यस्त असणार आहेत. आज काही संपर्क या काळामध्ये परीक्षाच्या काळामध्ये होणार नाही, पण परीक्षा संपल्याच्या नंतर जसाही वेळ संपेल तेव्हा माझा नक्की संपर्क होणार आहे. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला एक कडक असा इशारा आहे की अशा पद्धतीनं जर पात्रता परीक्षामध्ये घोटाळे होत असतील, परीक्षा पद्धतीमध्ये जर चुकीच्या पद्धतीनं गैरव्यवहार होणार असतील तर अशा लोकांवर तर कडक कार्यवाही कराच करा, पण ज्या शिक्षक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत पेपर फुटीमध्ये किंवा पेपर फोडण्यामध्ये, अशा लोकांना तात्काळ शिक्षक म्हणून निलंबित करा अशी मागणी असणार आहे. आणि परीक्षावर आता फार मोठे शंका निर्माण झालेल्या आहेत, म्हणून ही परीक्षा झाल्याच्या नंतर निकाल लावत असताना जी परीक्षेची OMR seat असते ती OMR seat आणि मार्क मेमो निकाल जेव्हा लागेल तेव्हा ही OMR seat checkout करूनच, क्रॉस व्हेरीफाय करूनच त्यांचे मिळालेले मार्क्स, जे काही TETची प्रमाणपत्र असते त्याच्यात मिळालेले मार्क्स हे दोन्हीही क्रॉस व्हेरीफाय करावा आणि OMR seat निकाल देत असताना TETचं प्रमाणपत्र जेव्हा आपण त्यांना वितरित करतो तेव्हा त्याच्यासाठी बंधनकारक करावं. OMR सीटचे मार्क्स बघूनच, पडताळूनच ती प्रमाणपत्र त्यांना जाहीर करावीत किंवा त्याचा निकाल जाहीर करावा अशी अट जी आहे ते आता परीक्षा परिषदेला घालायला आम्ही लावणार आहोत. आणि याच्यामध्ये जो जो कोणी चुकीच्या पद्धतीनं पास होणार असेल अशा शिक्षकांना तात्काळ निलंबित करावं. TET पात्रता त्यांना बंधनकारक केलेली आहे सुप्रीम कोर्टाच्या सिव्हिल अपील 1385/2025 या पिटिशन्सनुसार किंवा त्याच्या निर्णयाच्या अंमलबजावणीनुसार. त्यामुळं अशा शिक्षकांना करूया मरू परिस्थिती निर्माण झाल्यामुळे हे चुकीची जी काही घटनाक्रम आहेत ते घडत आहेत. पेपर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये TETचा कधीच फुटलेला नव्हता आणि आता जर फोडण्याचे असे प्रयत्न होत असतील तर केवळ आणि केवळ याला शिक्षकच जबाबदार आहेत. त्यामुळं अशा शिक्षकांना तात्काळ निलंबित करावं अशी परीक्षा परिषदेकडे लवकरच जी आहे ते मागणी करणार आहोत. आणि निकाल लावत असताना पूर्णपणे यांची कार्बन सीट जी काही आहे, OMR seat, ते चेकआउट केल्याशिवाय यांचा निकाल पब्लिश करू नये अशी अट जी आहे ते परीक्षा परिषदेला घालणार आहोत. आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं शिक्षक भरतीमध्ये TETमध्ये 55 आणि 60चा नियम लावलेला होता शिक्षकांना, भावी शिक्षकांना नियुक्ती करण्यासाठी, अगदी त्या पद्धतीनं शिक्षकांनासुद्धा त्या ठिकाणी 55 आणि 60 टक्क्यांचा नियम लावूनच त्यांना पात्र करण्यात यावं अशा पद्धतीची जी कडक आहे नियमावली आहे ते स्पष्ट करावी अशी परीक्षा परिषदेला पूर्णपणे या ठिकाणी आज एक विनंती असणार आहे, एक कडक इशारा असणार आहे. अशा लोकांचे निकाल लावत असताना चुकीचा गैरव्यवहार होऊन त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी जो जोमध्ये इन होणार आहे किंवा पास होणार आहे अशावर एक कडक व्हेरिफिकेशन करून कडक त्या पद्धतीनं कार्यवाही करावी. आणि पूर्ण जिल्हा कोल्हापूरमध्ये जेवढे परीक्षार्थी त्या ठिकाणी बसले आहेत तर एवढ्याचीही पूर्णपणे त्या ठिकाणी विकलांग असतील किंवा अपंग असतील अशा लोकांना जास्तीचा वेळ मिळणार आहे. तर याची सखोल CCTVच्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्याच्यामध्ये जर कोणी चुकीच्या पद्धतीनं गैरव्यवहार करत असल्याचं आढळत असेल किंवा लक्षात येत असेल तर अशा लोकांवर त्या ठिकाणी त्या परीक्षेला बंदी घालण्याची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती परीक्षा परिषदेच्या अध्यक्ष आणि आयुक्तांकडे लवकरच केली जाणार आहे. त्यामुळे याच्यावर परीक्षा परिषदेचं आणि पोलीस प्रशासनाचं मोठ्या प्रमाणामध्ये लक्ष असावं आणि असं जर कुठे निदर्शनात आलं पुन्हा तर त्या परीक्षा सेंटरवर त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी परीक्षा दिली त्यांची परीक्षा जी आहे ती रद्द करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करतोय आणि थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुर्तास थांबतो. काही तुमचे असेच जर तुमच्या सेंटरवर घटनाक्रम घडले असतील तर कमेंट्समध्ये सांगा. लवकरच त्यावर कडक जे काही प्रशासनाकडे पाऊल आहे ते आपण उचलूया आणि त्याच्यावर खरे गुणवत्ताधारक जे आहेत किंवा अभ्यास करून ज्यांच्यावर अन्याय होणार आहे अशा लोकांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आपण करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कुठेही जर असं घडलं असेल 36 जिल्ह्याच्या केंद्रावर कुठल्याही केंद्रावर तर नक्की कळवा. परीक्षा होत असताना काही अडचणी आल्या असतील तर त्याही कळवा. नक्कीच या संदर्भामध्ये योग्य तो पाठपुरावा केला जाईल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.